नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण हळदी कुंकवाला वाण देतो, त्यामध्ये आपण काय द्यावं हे दरवर्षी प्रत्येक गृहिणीला हा प्रश्न सतावत असतो. तर आपण थोडक्यात आपण तर त्यामध्ये किचनच्या वापरातील वस्तू किंवा देवाऱ्यामध्ये आपण काय वापरू शकतो त्या वस्तूंची आपण आता माहिती घेणार आहोत. म्हणजे वाण घ्यायला तुम्हाला सोपं जाईल. आपण सौंदर्य प्रसाधने पण देऊ शकतो वाणामध्ये, ते आपण कुठले कुठले आहेत ते आपण आज सगळी माहिती डिटेलमध्ये घेणार आहोत. लो बजेटपासून तुम्ही सुरुवात केलीत तरी याच्यामध्ये सगळ्या वस्तू तुम्हाला दिसून जाणार आहेत. तर आपण आजच्या या व्लॉगला सुरुवात करूया. नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर या आहेत आपल्या किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू. हे बघा, लहानातल्या लहान चमच्यापासून आपण सुरुवात करूया. हे आपण शंकरपाळी कापण्यासाठी वापरतो चमचा तो आहे. करंजीचं मोल्ड आहे, दिवाळीमध्ये आपण वापरतो ते. ही केळीची पानं आहेत प्लॅस्टिकमध्ये, दोन प्रकारची. डब्बा आहे छोटा. फोडणीचं भांडं आहे तडका देण्यासाठी आपलं. इथे हा ब्रश होल्डर आहे. इथे हा कटर आहे, तुम्ही मल्टी युजर कटर आहे. इथे हे बटाटा सोलण्यासाठी आहे आणि हे भाजी कटिंगसाठी असं हे वापरलं जातं. लायटर आहे. ह्या सगळ्या घरगुती किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू आहेत डेली यूजला. मेणबत्त्या आहेत, मेणबत्त्यासुद्धा तुम्ही देऊ शकता वाणामध्ये. तसेच हे स्कॉच ब्राईटचं स्पॉन्ज वाईप आहे, हे तुम्ही किचनमध्ये वापरू शकता. ह्या सगळ्या वस्तू अगदी मिनिमम बघायला गेलात तर हे वीस रुपयापासून हे सुरुवात होणारी आहे आणि अगदी दीडशेपर्यंत आपल्याला हे आहे, हा लायटरपर्यंत. ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला हे बघा इथे हे छोट्या छोट्या हे वाटे आहे, हे छोट्या डिश आहेत.
तर ह्या झाल्या आपल्या किचनमधल्या वस्तू ज्या तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. आता आपण दुसऱ्या वस्तू बघूया. इथे गुळाची ढेप आहे बघा, ही सुद्धा हमखास दिली जाते वाणामध्ये. हे ग्रीन टी आहे. ग्रीन टी हल्ली बऱ्याचशा जणी यूज करतात, त्यामुळे हेही दिलं जातं. किंवा आपण डेली आपल्या वापरल्या जाणारे जे पाऊच असतात पंधरा वीस रुपयाचे, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. हे बघा, हे तिळाचं पाकिट आहे, पंधरा रुपयाचं आहे, हेही तुम्ही देऊ शकता. म्हणजे तुम्हाला कमी लो बजेट तुमचा जर हे असेल, कार्यक्रम ठरणार असेल तर तुम्हाला ह्या वस्तू छोट्या मोठ्या तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला आयडिया येऊ शकते याची. आता आपण देवघरामध्ये काय वस्तू देऊ शकतो, देवघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या, ते बघूया. अगदी लो बजेटपासून सुरुवात. हे बघा, हे कुंकवाची डबे आहे आणि हे मोठं पॅक आहे कुंकवाचं, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. कस्तुरी चंदन अष्टगंध आहे, ते सुद्धा देऊ शकता तुम्ही. तसेच इथे धूप आहे, धूपकांडी आहे, ती देऊ शकता. हे दिवे आहेत, पणत्या आहेत दोन प्रकारच्या, हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. दिवा आहे लावायचा, छोटा दिवा आहे बघा. आणखीन तुम्हाला हे लो बजेटमध्ये झालं, असा दिवा तुम्ही देऊ शकता. ज्या हा दीडशे रुपयापर्यंत तुम्हाला पडू शकतो त्याची किंमत. तर हा वारा लागून आपला दिवा जात नाही याच्यामुळे. हे बघा, तर हे एक आहे गंधगोळी आहे इथे. हळदी कुंकवाचा करंड देऊ शकता तुम्ही. तसेच इथे अगरबत्ती आहे, तुम्ही छोटं पॅकसुद्धा देऊ शकता किंवा बॉक्समधलंसुद्धा देऊ शकता. तसेच इथे हे लक्ष्मीची पावलं आहेत, बघू शकता. हे तुम्ही देवघरामध्ये सजवण्यासाठी वगैरे वापरू शकता. बघा, हे अगदी तुम्हाला पंधरा ते वीस रुपयामध्ये मिळून जातं आणि यामध्ये तुम्ही मेणबत्तीचा दिवा वगैरे लावू शकता. बघा, हे सजाव सजावटीसाठी तुम्ही वापरू शकता देवघरामध्ये. तसेच काही पुस्तकं आहेत ते तुम्ही देऊ शकता. व्यंकटेश स्तोत्र, शिवलीला अमृत, आज अकरावा अध्याय, ज्ञानेश्वर चरित्र, अशा प्रकारचे तुम्ही पुस्तकही देऊ शकता. तर हे सगळं आपल्या देवघरामधलं साहित्य झालं. तसेच तुम्ही या प्रकारच्या बॅगासुद्धा देऊ शकताय. बघा, मी एक ओपन करून दाखवते. हे तुम्हाला आधी वाटेल पर्स आहे, हे बघा, आपली मार्केटला जाण्यासाठी पिशवी तयार होते ओपन झाल्यावर. हे बघा, तुमची पाच किलोपर्यंतची भाजी याच्यामध्ये येऊ शकते. याला पॉकेटसुद्धा आहे. ही तीस रुपयापर्यंत तुम्हाला मार्केटला मिळेल, होलसेल मार्केटला. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे वाणं तुम्ही देऊ शकता. हे बघा, ह्याची पर्स तयार झाली. आता आपण काही रोजच्या वापरातल्या वस्तू बघणार आहोत. <clears throat> कपड्याचं साबण आहे, हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. हे अंगाचा साबण, भांडी साबण, भांडी घासण्याचा साबण, प्रेझेंट पॉकेटचा पॅक तुम्ही देऊ शकता. वीस ते पंचवीस असतात एका याच्यामध्ये, त्याचाही वापर गृहिणींना होऊ शकतो चांगल्या प्रकारे. छोटं कोलगेट देऊ शकता लो बजेटसाठी, किंवा हे सुद्धा आहे, टेन टेन रुपीजला हे स्क्रॉच ब्राईट मिळतात, ते तुम्ही देऊ शकता. हे मोठे भांडी घासण्याचेच घासणे आहे मॅजिकची, ती देऊ शकता. त्यातली पण तुम्ही घासणी देऊ शकता. हे बघा, तसेच इथे पितांबरी आहे, रोजच्या वापरामध्ये यूज होणारं. एअर प्युरिफायर आहे इथे, ते तुम्ही देऊ शकता. जरा वेगळं काही द्यायचं असेल तर हे खूप छान ऑप्शन आहे तुम्हाला. आता आपण काही सौंदर्य प्रसाधनं बघूयात. परत आपण लो बजेटपासून सुरुवात करूया. हे बघा, ह्या प्रकारची फुलं असतात, गु-, गुलाबाची फुलं आहेत, असे क्लिप असतात त्याला. हे दहा ते पंधरा रुपयाला तुम्हाला एक मिळू शकतं. क्लिप आहे हे. असे तुम्ही साडीला पिनअप करण्यासाठी किंवा, अ, आपली हेअरस्टाईल वगैरे केलेली असेल तर त्याच्यामध्ये अडकवण्यासाठी पण हे लहान लहान तुम्ही वस्तू देऊ शकता असल्या प्रकारच्या. नथ आहे, ही पन्नास रुपयापर्यंत तुम्हाला मिळते. हे बघा, अशी पाकिटंसुद्धा तुम्ही देऊ शकता टिकलीची. असे ग्रीन कलरचे कडेसुद्धा देऊ शकता. हे पन्नास पन्नास रुपयाला तुम्हाला मिळतात, किंवा होलसेल मार्केटला तुम्ही गेला तर तुम्हाला आणखीनही कमी रेटला मिळू शकतात. छोटे बॉडी स्प्रे आहेत, ह्या लिपस्टिक आहेत लिक्विड फॉर्ममधल्या. हे छोटे पॅक तुम्हाला कमी रेटला मिळतात, शंभर रुपयापर्यंत तुम्हाला त्या मिळून जातील. बीबी क्रीमसुद्धा तुम्ही देऊ शकता. हे आता हल्ली खूपच वापरातलं आहे गृहिणींच्या. तर अशा प्रकारची बीबी क्रीम तुम्ही कुठल्याही कंपनीची देऊ शकता. हा बन आहे आंबेड्याचा, तो सुद्धा तुम्ही देऊ शकता. तसेच हेअरस्टाईलला लावण्यासाठीही एक वेणी आहे छोटी. अशा प्र ब बऱ्याचशा प्र प्रकारच्या तुम्हाला मिळतात. तुम्ही मार्केटला बघू शकता या जाऊन, कमी रेटपासून मिळतात ह्या. हे तुम्हाला दीडशे रुपयापर्यंत मिळेल, पण होलसेल मार्केटला गेला तर तुम्हाला शंभर रुपयापर्यंत मिळू शकतं. तसेच इथे पाऊच आहेत छोटे छोटे. हल्ली अशा प्रकारचे दागिने घालण्याची खूप पद्धत आहे. तर तुम्ही हे हे बघा, हे ऑक्साईडमध्ये तुम्हाला आहे हार आहे हा, पन्नास रुपयापर्यंत तुम्हाला मिळतो मार्केटला. होलसेल मार्केटमध्ये खरेदी केलेली कधीही चांगली. तसेच असे पारंपरिक दागिने आहेत आपले, ठुशी आणि हे मंगळसूत्र आहे बघा, हे सुद्धा तुम्हाला पन्नास रुपयामध्ये मिळून जातं. तर आणखीनही काही कंगवा वगैरे तुम्ही देऊ शकता. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. मला जेवढं कवर करता आलं तेवढं तुम्हाला मी दाखवलं आहे याच्यामध्ये. तर आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तो मला नक्की सांगा आणि तुम्हाला याचा काही फायदा झाला का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.